नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयी ताज्या झटपट आणि ठळक बातम्या आपण बघणार आहोत. त्यामध्ये पहिली बातमी आपण बघूया. एक हजार कर्जदार शेतकरी करणार बेमुदत उपोषण. तेवीस डिसेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक हजार कर्जदार शेतकरी बेमुदत उपोषण करणार असल्याचे शेतकरी संघटना समन्वयक नेत्यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी हे आंदोलन आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, ऊसतोडीसाठी शेतकऱ्यांकडून पैसे घेतल्यास कारवाईचे आदेश. ऊसतोडणी मजूर, मुकादम व वाहतूक वाहतूकदारांनी शेतकऱ्यांकडून ऊसतोडीचे पैसे घेतले तर त्यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा शासनाने दिलेला आहे व त्याच्या तक्रारी आल्यास कारवाई करणार. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी बघूया. सोयाबीनचा भाव पुन्हा शंभर रुपयांनी नरमला. सोयाबीनचा भाव नरमल्यामुळे शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात पुन्हा शंभर ते दोनशे रुपयापर्यंत नरमाई आलेली आहे. सोयाबीनचा भाव मागील तीन दिवसामध्ये तीन हजार तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. जामखेड शहराजवळ बिबट्याचा वावर. जामखेड शहर आणि ग्रामीण भागातील नागरिक गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या धास्तीने त्रस्त आहेत. पुढील बातमी बघूया. जागतिक अस्थिरतेचा कापूस बाजारास अडसर. रशिया व युक्रेनमधील युद्ध, अस्थिर असलेला बांगलादेश व आखात, पाकिस्तानशी ताणलेले संबंध यामुळे देशातील कापूस व रुई सुताच्या बाजाराला मोठा फटका बसत आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.